मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मित्रांनो, आज मैत्री दिन. मैत्री दिन आणि बोली भाषेतील गटारी अमावस्या एकाच दिवशी आली. हा योगायोग समजायचा का? अलीकडे मैत्रीच्या बाबतीमध्ये, मित्राच्या बाबतीमध्ये एक कविता सर्वदूर पसरली आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मित्रांनो, आज सकाळपासून परिसरामध्ये फिरलात तर दारूची दुकानं तुडुंब भरली आहेत. 2, 4, 5, 6, 10 असे मित्र एकत्र येतात आणि सर्रासपणे दारूच्या दुकानामधून क्वार्टर काय, खंबा काय, अशा दारूच्या बाटल्या विकत घेत आहेत. मित्रांनो, आठवून पहा, दारूच्या व्यसनामुळे गेल्या 5 वर्षांमध्ये आपले किती मित्र आपल्याला सोडून गेलेत. खरोखर आषाढी अमावस्या ही दीप अमावस्या. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये दिव्याचे पूजन केले जाते आणि दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार असा मंत्र म्हणून आपण त्या दिव्याची पूजा करतो. मात्र या दीपा अमावस्येला आपण गटारी अमावस्या केलं आहे. उद्यापासून श्रावण सुरू होतोय, चातुर्मास सुरू होतोय, परंतु श्रावणामध्ये मद्यपान, मांसाहार करता येणार नाही, म्हणून आषाढी अमावस्येचं, दीप अमावस्येचं रूप आपण केलं आहे गटारी अमावस्या. काय गटारी अमावस्येचं स्वरूप आपण सकाळपासून पाहतोय. 4 मित्र एकत्र येऊन दारूच्या पार्ट्या सुरू झाल्यात. या पार्ट्या रात्रीपर्यंत चालणार आहे. दारू असो, गुटखा असो, तंबाखू असो, हे शरीराला हानिकारक आहे असं सांगणारा आपल्याला एखादा मित्र मिळेल का? असं मार्गदर्शन करणारा मित्र आपल्याला मिळू शकेल का की बाबा रे, तू प्यायची नाही, मी प्यायची नाही आणि आपण अधिक वर्ष जगायचं आहे. मित्रांनो, आपल्याच मित्राचे काही होर्डिंग्स आपल्याला रस्त्याच्या कडेला दिसतात आणि मग अचानक म्हणतो, खूप प्यायचा. खरोखर एक दारूची बाटली संपूर्ण कुटुंबाला सर्वनाशाकडे घेऊन जाते. भरल्या घरातील सवासिनीला हीच दारू विधवा करते, मुलांना उघड्यावर पाडते, बाप नावाचा आधार हिरावून घेते, भाऊ नावाचा पाठीराखा हिरावून घेते, मित्र नावाचा सखा आपल्यापासून दूर करते. मित्रांनो, आज मैत्री दिन आहे आणि या मैत्री दिनाच्या निमित्ताने खरंच मित्र आणखी आपल्यासोबत 5 वर्ष जगावा, 10 वर्ष जगावा, तो दारूच्या आहारी जाऊ नये असा काही आपण प्रयत्न करू शकत नाही का? गटारे अमावस्येचं स्वरूप आपण दीप अमावस्येमध्ये करू शकत नाही का? सावधान, दारू वाईट आहे हे सांगून समजणार नाही, मात्र दारूमुळे किती मित्र आपल्याला सोडून गेलेत याचा कधीतरी विचार करा.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.